मुंबई बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी अबू सालेम नाशिक रोडला. मुंबई बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी अबू सलीमला आज पहाटे नाशिक रोड कारागृहातून रेल्वेने दिल्ली येथे नेण्यात आले. यावेळी नाशिक रोड कारागृह ते रेल्वे स्टेशन दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुंबईमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली साखळी बॉम्बस्फोट झाले होते. अनेक निष्पाप लोक यामध्ये मृत्युमुखी पडले होते. या घटनेने संपूर्ण देश हादरला होता. मुंबई पोलिसांनी यातील प्रमुख आरोपी अबू सालेमला शोधून काढले होते. तपासामध्ये अबू सालेम हाच या बॉम्बस्फोटाचा प्रमुख आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. त्याचबरोबर सिनेसृष्टीतील मोठमोठ्या दिग्दर्शकांना आणि कलाकारांना धमकी देऊन खंडणी उकळल्याचे गुन्हेही त्याच्यावरती दाखल आहेत. यात अनेक लोकांना त्याने जीवे ठार मारल्याचे गुन्हेही दाखल आहेत. यातील मुंबई बॉम्बस्फोटात आणि इतर गुन्ह्यात न्यायालयाने त्यास कठोर शिक्षा सुनावलेली आहे. तर काही गुन्हे न्यायप्रविष्ठ आहेत. यापूर्वी तो तळोजा कारागृहात होता. त्यास काही दिवसांपूर्वी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात घालवण्यात आलेले होते. मुंबई येथील विशेष पोलीस पथकाने आज पहाटे तीन वाजता गाडी क्रमांक एक हजार सत्तावन्न सीएसटी ते अमृतसर गाडीने नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून अबू सालेम मोठ्या बंदोबस्तात दिल्ली येथे न्यायालयीन कामासाठी नेण्यात आले. यावेळी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह ते रेल्वे स्टेशन दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.